आपण आलो आहोत थिबा पॉईंटवर, जिथून आपल्याला Ratnagiri सिंधुदुर्गाचं एक किनारपट्टीचं हे सौंदर्य सगळं दिसतं, Ratnagiri पूर्णपणे दिसते. आणि याच सौंदर्याच्या ठिकाणी थिबा पॉईंटवर नेहमीच तरुण जमत असतात, तरुणी येत असतात. हा कट्टा आहे एक प्रकारे असं म्हणू शकतो आपण. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला या ठिकाणी तरुण दिसतात आणि याच तरुणांसोबत आपण गप्पा मारणार आहोत. खरं म्हणजे आता लोकसभा निवडणुका येत आहेत, तुम्ही काय तुम्हाला म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं किंवा महाविद्यालयीन शिक्षणाच्या बाबतीतल्या सोयी तुम्हाला कोकणामध्ये उपलब्ध आहेत का?
तसं म्हटलं तर सोयी आहेत थोड्या प्रमाणात उपलब्ध, परंतु जर MPSC आणि UPSCचे क्लासेस जर इथे थोड्या प्रमाणात चालू आहेत, पण ते जर जास्त प्रमाणामध्ये चालू झाले तर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा होईल आणि सवलतीच्या दरामध्ये ते चालू केले तर अत्यंत उत्तम होईल.
आता विनायक राऊतांचं बघितलं जर ग्रामीण भागात त्यांनी डेव्हलप केलेलं आहे, थोडाफार रस्ते झाले. आता स्वच्छतेच्या बाबतीत आपल्या Ratnagiri त आता चांगलं चाललं आहे व्यवहार, त्याविषयी BJPवर चांगले आहेत व्यवस्थित.
जे करतायत आता ते चांगल्या प्रकारे चालू आहे, पण अजून विरोधी पार्टी त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे करू शकते, त्यांना मग आम्ही संधी देऊ शकतो.
असं सांगता येणार नाही, जे कोण सगळ्यात छान काम करेल त्यांना आम्ही मतं देऊ.
तरुण नेतृत्व असलं पाहिजे असं वाटतंय?
येस, तरुण नेतृत्व असलं पाहिजे, कारण ते आपल्या म्हणजे तरुणाच्या पद्धतीने विचार करून तरुणांना काय पाहिजे, कशा पद्धतीनं पाहिजे त्याचा विचार करून ते आपल्याला सगळ्या सवलती आणि काय पाहिजे ते सगळ्या पुरवल्या पाहिजे.
अच्छा, मग तरुण असलं तर तो काम नीटपणे करू शकतो असं तुम्हाला वाटतं?
हो.
आताचे जे सध्याचे खासदार आहेत ते नीट काम करत नाहीत असं वाटतं की करतायत? हां,
करतायत असं नाही, पण काय की विरोधी पक्षाचा जो काय ना तर काय असतं ते पण काही अडचणी येतात त्याच्यामुळे.
कामं करतात थोडीफार, फक्त निवडणुका आल्या आल्या आले की काम दाखवण्यापुरती कामं करतात, तेवढ्यापुरती.
आल्या की दाखवण्यापुरतं.
त्यानंतर पुढचा कालावधी जातो ना निवडून आल्यानंतर, त्यात कुठचीही कामं आपल्याला बघण्यात येत नाही, म्हणजे दिसण्यात येत नाहीत केलेली.
हो, फक्त कागदोपत्री होत आहे, पण सत्यात काही उतरताना दिसत नाही आहे आणि फक्त वचनं दिली जातात की आम्ही हे करू ते करू, फक्त ते निवडणुकीच्या काळापुरतं असतं. एकदा निवडून आल्यानंतर कोणी लक्ष नाही देत त्याच्याकडे आणि जेव्हा निवडणुका येतील त्याच्या एक वर्ष आधी मग हे पुन्हा चालू होतं.
म्हणजे आता तरुणांनाही लक्षात येऊ लागलंय की कशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी होत आहे, केवळ इव्हेंट मॅनेजमेंट होते असं त्यांना म्हणायचं आहे. तुला बाकीचे जे प्रश्न आहेत महत्त्वाचे, युवकांच्या दृष्टिकोनातले जे प्रश्न आहेत, महाविद्यालयीन शिक्षणानंतरचे चांगले कोर्सेस, MBA courses किंवा ते कोर्सेस या ठिकाणी सुरू झालेले नाहीत.
नाही सर, एवढं प्रमाणात दिसत नाही तिथे. पण आता बघा वरती घाटावर प्रमाण इथं पोलीस भरती झाली किंवा मिलिटरी भरती झाली, पण बाहेरचे पोरं असतात, कोकणातले पोरं कुठेतरी पाठी पडतात किंवा एक 12वी झाली किंवा मुंबईला जातात, इथं त्या प्रमाणाचं शिक्षण भेटत नाही. म्हणजे आता आर्ट्स, कॉमर्स, सायन्स जास्तीत जास्त इथे भेटतात, त्याच्या पुढचे शिक्षण जे आहेत ते इथं स्कोप भेटत नाहीत.
असं मला वाटतं.
त्यासाठी ज्या सुविधा या ठिकाणी सरकारने केल्या पाहिजेत त्या केल्या नाही आहेत.
त्यासाठी भेटत नाहीत वर.
हो, केलेले नाहीत. म्हणजे बघायला गेलं तर कॉलेजचे प्रमाण कमी आहेत. खेड्यापाड्यातनं लांबून मुलांना इकडे शिकायला यावं लागतं. लांब लांब, उदाहरणार्थ गोगटे कॉलेज किंवा नवनिर्माण कॉलेज किंवा फिनोलेक्स एकच कॉलेज आहे इकडे आपल्या बघायला गेलं तर, म्हणजे इंजिनिअरिंगसाठी. म्हणजे विद्यार्थ्यांना ते क्षेत्रात आवड आहे, पण त्यांना शिक्षणासाठी लांब लांब जावं लागतं किंवा मुंबईला जावं लागतं. का कधी कधी त्यांना शिक्षणासाठी मुंबईत जावं लागतं, पुणे, बाहेरच्या ठिकाणी जावं लागतं.
पण मग आतापर्यंत जे काही तुमचे आमदार आहेत लोक किंवा खासदार आहेत त्यांच्याकडे तुम्ही कधी या समस्या मांडल्यात का जाऊन?
नाही, तसं काही वेळ आली नाही. पण आता इथून पुढे आम्ही नक्की त्यांना सांगू की आमचं आता ठीक आहे, आम्ही आता ग्रॅज्युएशन लेवलला आहोत, आम्ही खूप पुढे काहीतरी करू, पण आमच्या पाठीमागची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी तरी त्यांनी काहीतरी केलं हवं, ते करायला पाहिजे.
केंद्रात पंतप्रधान कोण असायला पाहिजे, देशाचे पंतप्रधान हे कोण असावेत असं तुम्हाला वाटतंय सध्या?
सध्या असं काही सांगू शकत नाही. सगळेजण चांगलेच काम करतात, पण जो चांगला असेल त्याला नेहमी चांगली मतं भेटतीलच.
ओके. नाही, पण पंतप्रधान आता सध्या कोण आहेत हे माहिती आहे?
हां, मग नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी आहेत. मग आता ते पंतप्रधान म्हणून तुम्हाला पुढच्या वेळेस पुन्हा हवेत?
हां, तसं त्यांचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे. ते होतील अशी म्हणजे दिसतं आहे, तसं माहीत सांगता येत नाही पण.
शरद पवार असतील तर बरं होईल.
शरद पवार असतील तर बरं. अच्छा, का शरद पवार तुला वाटतंय?
त्यांचं आधीचं काम पाहता ते खूप चांगलं होतं म्हणून.
त्यामुळे शरद पवार हवेत असं तुला काय वाटतंय?
ये यानी चुपचाप देने के रहते वोट, तो इसके बारे में हम ज़्यादा कुछ बोल नहीं सकते, पर जो अच्छा काम किया अभी तक रिस्पांस ठीक है, पर अभी आगे बोल नहीं सकते इसके आगे कुछ।
नहीं नहीं, तो ठीक है, मत आपको किसको देना है आप उसको दे सकते हो, लेकिन प्राइम मिनिस्टर कौन होना चाहिए?
कांग्रेस।
कांग्रेस का होना चाहिए. आपको?
काँग्रेस.
कांग्रेस का होना चाहिए.
काँग्रेस.
लेकिन कांग्रेस का कौन? राहुल गांधी, सोनिया गांधी?
राहुल गांधी. राहुल गांधी.
राहुल गांधी होना चाहिए. आपको भी राहुल गांधी लग रहा है?
राहुल गांधी.
अच्छा ठीक है. आप?
राहुल गांधी.
राहुल गांधी लगते हैं.
मला नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीच का वाटतं?
कारण काँग्रेसचं 6 वर्ष मागचं जर हे बघतात त्याच्यामध्ये मोदींनी या 6 वर्षात खूप छान काम केलं आहे, त्याच्यामुळे तेच पाहिजे.
तेच पाहिजेत. पण पक्ष
भाजप.
भाजपच. बरं, तू?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदीच हवेत. तुला कोण वाटतं?
मला वाटतंय शरद पवार, कारण की मराठमोळं एक नेतृत्व आपलं पंतप्रधान म्हणून असलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि शरद पवारचं आत्तापर्यंत बघितलेलं काम एकदम चांगलं आहे आणि एकदम भारी काम आहे. आणि तरुणांसाठी त्यांनी बरंच काही वरच्या साईडला म्हणजे कोल्हापूर साईडला बरंच काम केलं आहे. विद्यापीठं म्हणा किंवा कॉलेजेस म्हणा, भरपूर प्रमाणात त्यांनी सवलती देऊन मदत केलेली आहे.
त्यामुळे शरद पवार हे तर पंतप्रधान व्हायलाच पाहिजे.
नरेंद्र मोदीच का हवेत असं तुला वाटतं?
नाही सर, त्यांनी आत्तापर्यंत कामं केलेत, पण लोकं काय बोलतात की याने GST लावली किंवा नोटबंदी केली, हे सगळं बोलतात. पण ते एका चांगल्या दृष्टीनेच बघितलं, कारण काय आता नोटबंदी केला नाही, पहिला काळा पैसा एवढा जमा केला होता ते देशात आला किंवा बाहेर टाकले गेले काही पैसे, पण ते पहिले असं लपून ठेवले जायचे. पण आता नवीन नोटा आल्यामुळे ते कुठेतरी काळा पैसा कमी होतोय आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत काही कामं केलेत, मग त्या दृष्टीने तो चांगलेच आहेत ते.
अच्छा, ते चांगले आहेत. तुला नरेंद्र मोदी का हवेत वाटतं?
त्यांनी खूप सुविधा छान केल्या, योजना काढल्या आहेत नरेंद्र मोदींच्या खूप साऱ्या, गरोदर स्त्रिया वगैरे, लहान बालकं यांच्यासाठी, परत शिष्यवृत्तीच्या पण बऱ्याच योजना काढल्या आहेत त्याच्यामुळे.
लहान अनेक मुलं जी बोलत नव्हती त्यांना पण आपण हे एका वाक्यातले प्रश्न विचारूया. तुला कोण पंतप्रधान व्हावेसे वाटतात?
राहुल गांधी किंवा शरद पवार.
अच्छा,
म्हणजे एकत्र राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस जर असली तर.
ती असायला हवी असं वाटतंय.
हो.
राहुल गांधी तुला पंतप्रधान व्हावेत असं का वाटतं आणि शरद पवार का?
एक यूथ प्रेसिडेंट बोलून एक राहुल गांधी एक चांगलं नेतृत्व करतील किंवा शरद पवार हे कोकण किंवा कोकणा माणसासाठी म्हणजे जोडलेले असून एक चांगलं प्रश्न किंवा जे काय ते केंद्रामध्ये आणि राज्य सरकारमध्ये मांडतील.
मुलींनी नोटबंदी झाल्यावर तुमच्या बँकेतले पैसे कमी झाले की जास्त झाले?
नाही, काय फरक नाही पडला. सामान्य घरातले असल्यामुळे <laughs> एवढा काही फरक नाही पडलेला. पण नोटाबंदीमुळे तळागाळातल्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना, गरिबांना जो काही त्रास झाला तो खूप प्रमाणात झाला. काही
परदेशी लोक आपल्याकडे पर्यटनाला येतात. कोकण हे पर्यटनासाठी समृद्ध आहे, पण इकडे मला असं जास्त दिसत नाही सरकार की त्या पर्यटनावर जास्त लक्ष देत नाही. कारण की बघायला गेलं तर दुबई बघितलं तर सगळं वाळूकामय प्रदेश आहे, ते पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. तसं आपलं Ratnagiri पण तसंच प्रकारे आहे, पण त्यात आपण डेव्हलप करत नाही. त्यात जोपर्यंत आपण डेव्हलप करत नाही तोपर्यंत आपल्याकडे जास्त आर्थिक संपत्ती येत नाही. त्याच्यामुळे GST म्हणा किंवा नोटाबंदी हे मोठमोठे आपले सरकारने आपल्याला लागू केले, बंद केले, त्याच्यामुळे लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास झाला किंवा मच्छीमार लोकांना झाला.
आपण बघू शकतो की या सर्व मतदारांनी, तरुण मतदारांनी आपली मतं या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. मतं कुणाला देणार आहेत तेही त्यांनी त्यांचा कल या ठिकाणी दाखवून दिला आहे. पण आता ही प्रश्न खऱ्या अर्थानं सुटतील का, घोषणा पूर्ण होतील का आणि जी सरकार आहेत त्यांनी आपली विश्वासार्हता या ठिकाणी आपल्या कामांमधून टिकवून ठेवली आहे का, हे येत्या लोकसभेतच आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता जे खासदार तुला वाटत नाहीत, पण कोण खासदार असावा असं तुला वाटतं?
राणेसाहेब.
राणे साहेब, म्हणजे युवा तरुण नेतृत्व असावा.
राणेसाहेब हो. हो, नेतृत्व. नेतृत्व.
मुलींच्या मनात काय, मुलींना काय वाटतं, एक पंतप्रधान कोण असावं?
पंतप्रधान म्हणून आत्ताच्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीने मी तरी समाधानी आहे. काही गोष्टी एका फटक्यात नाही बदलत हे आपण सगळ्यांनाच माहिती आहे, पण किमान सुरुवात झाली आहे, टप्प्याटप्प्याने का होईना हळूहळू होईल या दिशेने, योग्य अयोग्य वेळ ठरवेल, पण एक गती मिळाली आहे आणि मला वाटतं ती कुठेतरी नव्हती किंवा कमी होती, ती वाढते. मी पंतप्रधानांच्या कार्याने पूर्णपणे समाधानी आहे.
खासदार तर आता सत्तेतच आहेत एक प्रकारे, पण मग काम होत नाही असं तुला वाटतं?
खासदारांच्या कामाशी असा डायरेक्ट संबंध मला तरी माहीत नाही. आधीच्यांशी होती तेव्हा मी कम्पेअर अजून नाही करू शकत, पण हां, अजून चांगलं ते करू शकले असते आणि त्यांनी करायला हवं होतं.
मतदारसंघामध्ये?
खासदार माझ्या मते तरी जे काही तरुण आहेत त्यांना कुठेतरी डावललं जात आहे आणि भरपूर वर्ष आपण राजकारणात आहोत म्हणून त्यांना फक्त एक कारकीर्द म्हणून त्यांना आपण खासदार म्हणून निवडून देतो.
खरंय, तरुणांचं नेतृत्व हे कमी पडतंय. केंद्रामध्ये तरुण असले पाहिजे तसं वाटतं?
हां, कारण तरुण तरुण पिढीकडे सर्वात जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण तरुणांमुळे हा देश घडू शकतो आणि तरुणांनी यात जास्तीत जास्त सहभागी व्हावं. आणि मला असं वाटतं की लोकसभेच्या जेव्हा निवडणुका होतात तेव्हा तुम्ही जी आश्वासनं देता ती आश्वासनं फक्त सत्तेवर येण्यापुरती देऊ नका, ती सत्तेत उतरवण्यात यावी असं मला तरी वाटतं.
तुला असं वाटतंय की खासदार कमी पडतायत, मंत्री कमी पडतायत, की कोकणातलं एकूणच राजकीय नेतृत्व कमी पडतंय?
राजकीय नेतृत्व असं कोणी कमी पडत नाही, परंतु जी घोषणा ज्या देतात सत्तेवरती येण्यापूर्वी त्यांची जर अंमलबजावणी जर व्यवस्थित झाली ना तर कोणी नेतृत्व कमी पडणार नाही निश्चितच.
तुला काय
खासदार किंवा जसे आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्यापेक्षा आपण जे सगळे पब्लिक आहोत ना, त्यांनी जर त्यांना प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला. आता साधं कचऱ्याचं उदाहरण आहे, कचरा वेगवेगळा करून देणं किती साधी गोष्ट आहे. आपल्या नगरपरिषदेने 2 कुंड्या दिल्यात, त्याही आपल्याकडनं जर होत नसतील ना तर आपल्याला मग अधिकार नाही मिळत की त्यांना बोलण्याचा.
दिलेलं आहे?
तुम्ही जर स्वतःहून कामं करत असाल, स्वतः कोऑपरेट करत असाल, इथे सुद्धा येऊन खूप जण कचरा टाकतात. आता ही पब्लिक प्लेस आहे, बस स्थानक आहे, रेल्वे स्टेशन आहे किंवा त्यांतले स्वच्छतागृह असतील, ते किती स्वच्छ असतात, ते तर प्रत्येक गोष्टीत ते लक्ष घालू शकत नाहीत. आपण आपली रिस्पॉन्सिबिलिटी आपण स्वतः ओळखून आपण जर आपली कामं व्यवस्थित केली ना तर मग आत्ताची जी कोणी ते आहेत ते व्यवस्थित अजून चांगली कामं करू शकतात असं मला वाटतं.
नागरिकांचे मूलभूत हक्कांपेक्षा मूलभूत जबाबदाऱ्या पण त्यांनी पार पाडल्या गेल्या पाहिजेत.
आणि आता जे नवीन सरकार आलं त्यानंतर बरेचशी कामं होताना दिसत आहेत. म्हणजे आपलं चौपदरीकरणाचं काम असेल तेही चालू झालं आहे बऱ्याच प्रमाणात. पण मलाही असं वाटतं की अजूनही करता आलं असतं, पण ठीक आहे की आता काही नव्हतं आणि जे आता जे सत्तेत आहे त्यांनी बऱ्यापैकी काहीतरी केलं आहे. म्हणजे आता असे आम्हाला आशा वाटते की आताचा पुढे जो येणारा भारत असेल तो एक चांगला उद्देश येईल.
जे काही स्किल इंडिया, स्किल इंडिया म्हटलं जात आहे, केंद्र सरकारने गेल्या 5 वर्षात खूप मोठ्या प्रमाणात स्किल इंडिया उद्योग आणण्याचा प्रयत्न केला, तो झालेला वाटतोय कोकणामध्ये?
हां, थोड्याफार प्रमाणात झालेला दिसतोय, पण अजूनही त्याच्यात बदल होईल अशी अपेक्षा आहे आणि ते बदल आहेत ते काळानुरूप होतच राहतील. पण अजूनही त्याच्यात कुठेतरी कमीपणाच वाटतो आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की जे जे काही युवक आपल्या कॉलेजमधून किंवा इतर बाहेर पडतात, ते नंतर असं आपण म्हणतो की बेरोजगार राहतात, पण त्यांनाही संधी देता येऊ शकते.
पहिली गोष्ट म्हणजे सरकारने, भावी सरकार, येणाऱ्या सरकारने एज्युकेशन सिस्टीम बदलली पाहिजे. एज्युकेशन सिस्टीममध्ये बदल घडवले पाहिजेत. म्हणजे आता बाहेरची बरीच लोकं असं म्हणतात की इंडियात क्रिएटिव्हिटी नाही, इंडियाची लोकं भरपूर पैसे कमवतात, पण क्रिएटिव्हिटी कुठे आहे? तर ही क्रिएटिव्हिटी फक्त एज्युकेशन सिस्टीम बदलल्यानेच होऊ शकते. म्हणजे थोडक्यात इकॉनॉमिक्सच्या बाबतीत म्हणायचं झालं तर सर्वे वगैरे करणे किंवा प्रॅक्टिकल नॉलेज, प्रॅक्टिकल ओरिएंटेड अभ्यासक्रम वगैरे लागू करणे मुलांना.
तर अशा पद्धतीने सरकार सुधारणा करू शकतं असं माझं मत आहे.
अरे वा, व्हेरी गुड. कोकणातल्या मुलांनी चांगले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. पण आता आपण थोडंसं राजकीय चर्चा पण याबद्दल करूया. येत्या केंद्र सरकारमध्ये कोण पंतप्रधान तुला व्हावा असं तुला वाटतं, कोण असावा तुझ्या स्वप्नातला पंतप्रधान?
आत्ताचे पंतप्रधान आहेत ते खूप कार्यक्षम आहेत आणि ते जी आव्हानं देत आहेत ती ते पूर्ण करत आहेत. म्हणजे ते नुसते आव्हानं राहत नाही आहेत, ती ते पूर्ण करत आहेत.
ST महामंडळ हे खरं म्हणजे कोकणातलं ग्रामीण व्यवस्थेचं एक प्रतीक म्हणता येईल. ग्रामीण व्यवस्था ही पूर्णपणे या वाहिनीवर चालते आणि अनेक तरुण तरुणीसुद्धा बस स्टँडवरून प्रवास करताना या ठिकाणी दिसतात. प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे तरुण या ठिकाणी दिसत आहेत. या तरुणांशी चर्चा करूया, या तरुणांकडून जाणून घेऊया नेमकं त्यांना काय वाटतंय. तुला काय वाटतंय की सध्या तू तर राजकारणात म्हणजे तू मतदान करत नाही म्हणजे राजकारणाकडे जास्त लक्ष नसेल, पण तुला असं वाटतंय की या लोकसभेमध्ये, येणाऱ्या लोकसभेमध्ये तू कदाचित मतदान करू शकशील किंवा पुढच्या वर्षी मतदान करू शकशील, तर तुला असं वाटतंय की जे काही काम सुरू आहे ते योग्य रीतीने सुरू आहे किंवा कोण तुला आवडतंय, कोणता पक्ष चांगलं काम करतात,
मला असं वाटतं हे काँग्रेस चांगला करतो असं मला वाटतं. त्यांनी गावात खूप काय काय केलं आहे, मग त्यामुळे काँग्रेस यावं असं वाटतं. आणि शिवसेना पण केलं आहे, त्यांनी पण खूप चांगलं केलं आहे. त्यांनी मुंबई साईडला शहरासाठी जास्त केलं आहे ना, त्यामुळे.
कोणते नेते कोणते पक्ष तुला आवडतायत, जी काही चर्चा चालली आहे, घोषणा चालल्या आहेत त्या पूर्ण होतात असं तुला वाटतं का?
काही काही होतात, काही काही होत नाही आहेत. झाल्या पाहिजेत आमच्यासाठी, म्हणजे खेड्यातल्या लोकांसाठी झाल्या पाहिजेत. शहरातल्या लोकांना सगळ्या सोयीसुविधा होत आहेत, आम्हाला नाही होत आहेत.
तुम्हाला आता या निवडणुकांमध्ये पुन्हा मोदी येतील असं वाटतंय का तुम्हाला?
यायला पाहिजे असं आमचं मत आहे. माझं तर मत आहे, यायला पाहिजे.
का का असं तुला वाटतं? सांग ना, सांग ना. हां,
कारण ते आल्यामुळे सर्वसामान्य लोकांना म्हणजे त्यांची राहणीमानीची पातळी वाढते आहे. तसेच सर्वसामान्य माणसांना त्यांचं जसं नुकसान होतं तसं भरपूर फायदा पण झाला आहे. आणि जे काळा बाजार वगैरे आहे त्यांनी ते थांबवले आहे, नोटाबंदी केली त्यांनी, ते सर्वसामान्य माणसांसाठी योग्य आहे. मग जेव्हा GST लागू आला तेव्हा एकच कर, वस्तूवर एकच कर लागू झाला, त्यामुळे त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांवर झाला.
मिळतो आहे.
हो.
त्यामुळे पुढच्या वेळेस मोदी रिपीट होतील किंवा लोकसभेमध्ये पुन्हा मोदी पंतप्रधान होतील असं वाटतंय तुला? की व्हायला हवेत?
हां, व्हायला हवेत.
व्हायला हवेत असं वाटतंय.
हो.
तुला काय वाटतंय?
हो, व्हायला हवेत.
व्हायला हवेत असं वाटतंय. एकूणच तरुणांचं जे काही आकर्षण आहे ते अजूनही पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत आणि येत्या काळामध्ये पुन्हा ते पंतप्रधान व्हायला हवेत असं त्यांना वाटतंय. त्यामुळे आपण जर ग्रामीण भागातली जी अर्थवाहिनी आहे त्या ठिकाणी आलेले या तरुणांशी जर आपण विचार केला तर हे तरुणही याच पद्धतीनं आपली मतं मांडताना दिसतात. पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत असं वाटतंय. तुला जर मत द्यायचं असेल तर तू कुठल्या पक्षाला देशील? कोणता पक्ष तुला आवडतो?
भाजपाला मत देईन मी.
तू भाजपाला मत देशील?
नरेंद्र.
तू भाजपाला मत देशील.
हां, भाजपाला.
तरुणांचा जो कल आहे तो अजूनही या सध्याच्या पक्षाकडेच या ठिकाणी दिसून येतोय. मात्र स्थानिक नेत्यांना सुद्धा प्राधान्य दिलं जात आहे, त्यामुळे जी सरमिसळ आहे ती येत्या काळात दिसून येणार आहे. आता जे काही कोकणातली युती आहे ती युती होते की नाही, त्याचबरोबर भाजप सेना स्वतंत्रपणे लढतात का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये कळीचा प्रश्न नारायण राणे ते काय ठरवतात, ते जे ठरवतील त्यानुसार इथली मतं बदलत जातात. मात्र ते जर भाजपासोबत असले तर तरुणांचीही मतं भाजपाला मिळू शकतात किंवा अन्यथा वेगळ्या पक्षांना सुद्धा यांचे पर्याय उपलब्ध होऊ शकतात. असंच या तरुणांच्या कलांमधून आपल्याला दिसून येतं.